रात्री पावसाने पण लय दैन केली नाही.
केली ना.
लय दैन केली, पालच रायना, दोघांनी पाल धरलं.
त्या चोर व्हायलं, त्या चोर व्हायलं.
हा, रात्री चोराने पण जरा इथं
त्या चोरांना काय आहे?
ते बी आलो व्हायलं गडी.
मिळलं तर गावलं तर पळवाय.
हा दैन केली.
पंधरा वीस गडी आलो होतं.
<laughs>
तेवढं माघारी फिरवलं.
नमस्कार मित्रांनो, हे बघा आज आम्ही मेंढराला पी पी आरच्या लशीचा डोस देणार आहे. तर काल आम्ही जाऊन सोमाटण्या फाट्यावनं मेडिकलमधून लस आणली आहे. तर आता द्यायची मेंढराला इंजेक्शन. तर आता चाललाय चहा पाणी. हे मेंढराला लसीकरण करायचं म्हणलं की सकाळच्या परी आपल्याला लवकरच तयारी करायला लागते. तर बाणायचं पण चाललं इकडे जरा कलर करून घ्यायचा.
वहिनी, त्या दिवशी मी खोक आलेलं ते पण घ्या.
आपण इंजेक्शन मारलं की त्या मेंढराला कलर लावायचा, म्हणजे पाजले असा असतं.
कोणाची गाडी ते
त्यामुळं मग चाललंय बाणायचं कलर करून घ्यायचं.
त्या दिवसा ते कधी
देवी
तिची देवी आणलेलं.
तर आता मस्त बाकी नाश्ता पण बनवलाय अर्चनाने, जरा रवा बनवलाय म्हणजे वाय जरा खाल्याच्या नंतर मेंढरा पप्पोळ धरायला लागतील नाही का? बरं आहे.
मग काय लागतं तेच तर.
साखरला लागत.
हा होय ना किसन मेंढर
हा, मी आता जरा लागतील आता, सरपड्या घ्यायला लागतील, सरपड्या.
हा, त्यामुळं मग जरा ह्यो आता रवा बनवलाय. आणि अर्चनाचा इकडं कालवण पण चाललेलं आहे. मेंढरा आता पळणार. सागर तू कलर लावणार ना?
जागर लावेल नवीन कलर.
हा
आता पोरं असते तर काय कलर ह्याने वाईज पळावला असतात त्याने.
काय नाही, त्या बा हे म्हणलं असतं मी लावतो आणि ते म्हणलं असतं मी लावतो.
लावणार ना कलर सागर मेंढराला तू?
काय काय ज्याला नाही लावला त्यांना बी टिकल्या दिल्या असत्या.
तर बाणायचं चालले जरा ते कलर लावायचं, तर लाकडाला आपलं कापड बांधून इंजेक्शन आपलं दिलं की त्याला लगेच कलर लावून घ्यायचा असं असतं. त्यामुळं मग
लांबचे लांब ते लाकूड टेकवाय गावतं गपक्याने.
पहिलं कसं काय असायचं मेंढराला औषध पाजायचं म्हणल्यावर
हा
पहिलं, <laughs>
पहिला धर फुकून पाच तोंडात होत वर्ण कालासाने.
याला दोन्ही औषध पाजायचे
किंवा मग पहिलं मेंढरू धरायचं आणि ते मग दुसऱ्या खांडव्यात लावायचं, दुसऱ्या परत
किंवा वाघरातनं बाहेर काढायचं किंवा वाघरात टाकायचं.
वाड्यात टाकायचं, असं असायचं. पण आता हे कलरची आयडिया निघली किंवा आता इंजेक्शन मारतो आपण, बाटलीने औषध पाजतो. पूर्वीला म्हणजे मेंढराच्या तोंडामध्ये फुकणी घालायची आणि वरनं औषध ओतायचं, असं असायचं.
आणि ते लागलं का?
रात्री पाऊस पण झाला आहे. तर हे आपण असं वरचेवर लसीकरण केल्याच्या नंतर आपल्या मेंढराला कुठलं आजार होत नाही. त्यामुळं मग आता हे लसीकरण करायचे.
चला
तर आता त्यासाठी मग लय धावपळ आहे आज.
हा आता मी निशानदार.
हा तू निशानदार आहे ना?
हा
बाणा आहे निशानदार.
मी होतो की मी होतो की
हा
मी होतो की नाही सुंदर?
नाही, तुम्ही सिस्टर सिस्टर तुम्ही.
आम्ही डॉक्टर आहे.
हा, तुम्ही डॉक्टर.
आता बाण आहे निशानदार आहे. <laughs> लय पपळू पपळू कलर पण लावायला.
अरे बाटल्या भरून द्यायला लागतंय माणूस आहे.
कलर बी देणार द्यायला लावायला लागतोय पुन्हा.
हा
कलर देणार लावायला लागतो मेंढरू धरलं की.
मग काय द्या नाही नाही बघ, इंजेक्शन मारलं की त्याला कलर लावायला लागतो.
हा, नेमका त्याच्या माग राहायच लागतंय.
मेंढरा आता मस्त बाकी बसली नाही. तर आपला ह्यो हिरवा चारा, नवीन चारा खायला लागले की आपल्याला काहीतरी औषध
हाय होय काय?
मारपीट आहे.
पाणी करावं लागतं.
घ्या ना काढून.
कधी पेप्यारच्या लशीचा डोस, कधी अँडोरेड, कधी निकाल बँड, हे असे औषध आपल्याला करावं लागतात वरचीवर.
राहू द्या मार.
आपल्या मेंढराचं आरोग्य चांगलं राहतं आणि जास्तीत जास्त म्हणजे आपल्याला पावसाळ्यातच औषधं करावं लागतात.
चाल
बर्फाने भरूनच आणलंय काय तुम्ही बॉक्स?
मग चाळीस रुपयाचा बरं बांधलाय बाई.
म्हणलं होतं पाणी प्यायला द्यायला.
दिवसभर तुम्हाला ते इकरायचंच नाही बरोबर आज.
बाटल्या बी योग्य झाली औषधाचं आहे.
आता काय सांगायचं, बोला इकडे मेंढर, इकडे बोल.
नाही ऐक ऐका ना ऐका ना गडीभर आई बसल्या जागी तो खंडी बरं होत्याला.
इकडे नाही नाही ते नाही इकडे बेताड ऐका ना. अरे इथं बेताडाला धक्याला लावायची इकडे काय मग तिकडे पळायची आणि मग काय इकडे आणायची.
नाही नाही पळणार.
नाही नाही, आता तर गडीभर पाच दहा मिनिटं अडवून नाही आई बसल्या जागी तो बस तो खंडीच्या होतीला.
नाही खंडिक्शन नाही होतच नाही. बकरी इथं बेताडाला अडवली उलट हिकून नेमकं नेमकं हे करायला गावते.
नाही बघ.
आता बाप्पू पण आलाय, जरा लसीकरण करून घ्यायचे. त्यामुळं मेंढर एकदम बेताडाच्या कडेला हाणली, कारण बेताडाचं एका साईडनं असल्यामुळं मेंढर आपल्याला हाणता येते ना, तर लय मेंढरं पळत तिथं. तर एक डॉक्टर आता पाणी आणाय गेलाय, हा ते कधी येते काय म्हणते तोवर आता मी करतो सुरुवात. मामा धरा एक मिली मारायची
चोर येतोय, चोर येतोय आमचा.
अरे जुवाड काय आलाय धरायचं फाडा फाडा.
या दारा या दारा या.
मी मी राडू लागतो.
सोडायचं नाही बाई.
नाही तर हे औषध म्हणजे जास्त मासात नाही गेलं पाहिजे, नुसतं चमड्यामध्ये द्यायचं, नाही तर मेंढराला गुळमा येतात असं आहे.
आई चोळायचं बदल करायचं.
नाही जोडायचं.
नाही नाही चोळा चोळायचं नाही.
चोळायचं नाही का?
आता या काळ्या वलबी खोबऱ्याचा टपरा दिला त्याच्यात काळ्याला.
हे असा मागं कलर लावला की लगेच इंजेक्शन मारायचं की ते झालं माझं मेंढरू नाही का.
हम्म हम्म
तर आपल्याला ह्यो औषध करावंच लागतं.
खरं तर आपण नव्वद टक्के हे औषध मेंढराला आपल्या अनुभवाच करीत असतो का हो?
सुरक्षित राहा सुरक्षित राहा करता.
हा, त्याचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे, त्यासाठी आपल्याला इंजेक्शन करावं लागतं. पळापळी होती आणि
पळापळ होती हे तांबड्या जोखमदारी
हा कलरचं लय जोखमदार आहे, कारण कलर नाही लावला तर आपण डबल इंजेक्शन मारणार, डबल औषध पाजणार. त्यासाठी हे महत्वाचं सगळ्यात काम असतं कलरचं. गुलालाचा, भंडाराचा, कुंकाचा कोणचाही कलर करायचा मग आपण लावायचा.
हे मेंढरू राहिलं इथं, इथं एक राहील
हा कुठं राहिले? याला द्यायचं का इंजेक्शन? होय सागर, <laughs> होय सागर, तुला इंजेक्शन द्यायचं?
ते बारीक कोकरे.
आ तू इंजेक्शन आ
हे राहिले.
सागरला इंजेक्शन देता का एक? सागर तू कलर लावू लागतो का?
नाही.
हा
उरले गारे.
तुम्ही काय नाश्ता पाणी काय केला का नाही मामा? नाश्ता पाणी काय लसीकरण करून झालं तर आता व्हायचं अर्चना चहा ठेवती हा.
अकरा वाजायला साडे दहा किती झाले?
थोडा आता म्हणजे
आपा किती वाजले?
अकरा वाजले.
कंटाळा आला या मेंढरा मागं पळून पळून.
अकरा ना. मेंढरा मेर हाला टाइम झाला आता.
तर आता
का एवढी एवढी बाटलीला बकरी कुठे पळते? शंभर बकरी होती ती बाटली.
त्या बाटलीवर मेन आहे ना,
तर आता मस्त बाकी आपला स्पेशल दुधाचा चहा बनवायचा आहे.
हा, शंभर बकरी होती.
ती बाटली शंभर मेंढराची का?
शंभर बकरीची बाटली.
लय दाबावलं मेंढरांनी.
काय दमावलं पार येळाचं
आ,
होय, शंभर
नाही माणूस.
लईन कसे काय आले तुमच्या मोबाईलला?
बकरीची बाटली एवढीची.
होय.
हा,
हो, येळाचं नाही तंबायचं एवढं दमलं माणूस.
तर बाण आता निघाली या इंद्रायणी नदीला धुणं धुवायला. टाइमच झाला ना.
टाइम मग येणार फार मेन राहताचा टाइम होतो ना तर.
बापूजी मेर झाले रे.
मग काय
काय गोड जाय होऊन गेली असते उद्योग.
अकरा वाजले आता फार.
हम्म थोड्या टायमात बापूजी बी व्हायला काढून मोकळं झालं बाबा.
बापूने चांगली मदत केली. बापू पण आता चांगला गाड्याला टेकून बसला इकडं मस्त बाकी.
बापूने मदत केली.
सगळ्या माणसाने मदत केली म्हणून झाली ना.
झाली झाली.
म्हणजे मी मेंढराची कातरणी,
मदतीशिवाय काय
हा, धुवायची.
मेंढराला औषध पाजणं, मेंढरा पवनी घालणं, ह्याला म्हणजे एकामेकाची अशी मदत लागते नाही का?
हा, मदत लागते ग मदतीची गरज आहे.
हा हा.
जाऊ दे, आम्हाला बी लवकर यायचं.
आमच्या मेरांना एवढा त्रास दिला.
मग काय.
तर अगदी अर्चना पण स्पेशल चहा
हा. कटाळून गेलो आता रातभर पण आपण
बनवते आता दुधाचा.
मग काय राती गड्यांनी काय केलं असतं तिथनं डोका डोका डोकावलं गाड्यांनी.
जरा जरा फिरव.
मला असं वाटायचं बेताडावून पडेल जाऊन दगडी टाकतो काय आले.
तर मस्त बाकी चहा चाललाय.
मी मग दगड फेकला होता की.
वर दगड फेकला की.
आलो आलो जरा चहा पितो.
रात्री पावसाने पण लय दैन केली नाही.
केली ना.
लय दैन केली, पालच रायना, दोघांनी पाल धरलं.
त्या चोर व्हायलं, त्या चोर व्हायलं.
हा, रात्री चोरांनी पण जरा इथं
त्या चोरांना काय आहे?
हम्म. ते बी आलो व्हायलं गडी.
मिळलं तर गावलं तर पळवायचं.
हा दैन केली.
बांधरा गडी आलो होतं.
<laughs>
पंधरा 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 वीस असेल, वीस एक असेल इथे.
तेवढं माघारी फिरवलं.
लय मोठं टोळी
अरे अरे खरं बोलून ते बार बार काय करता?
आम्ही नव्हतो इथं रात. मी असं कधी मधी घडतं.
लावा लावा बरं, बापरे औषध आणायचे.
टोळीला.
किसाला उठव मी ना ना मला उठव आणि मग ते डाळले इकडं आली.
हा वरती आल्या.
हा नाही का आली वर आणि मी तर बिराडाच्याच माग
नाही बया, एखादीशी
बारक्या ताटली
रात्री चोरांनी लयच दैन केली ना.
लय दैन म्हणजे काय आहे?
लय लय लय
पाऊस बी.
बस झालं बाय बस.
पाऊस
पाऊस त्यात
आणि मामान मी नव्हतो बिराडाव तर.
काय झालं?
तेव्हा गडी आला ना गडी, तेव्हा पाऊस नव्हता.
ग- पाला उडायला लागली ना.
आणि गडी गेल्याच्या नंतर
हा,
कागदाची कागद त्या दादाची गडबड तिकडे कागद उडायला लागला, ती हाका मारायची.
पाऊस आला. नाही नाही, प- गडी गेल्याच्या नंतर पाऊस आला, आधी पाऊस नव्हता.
हो हा मामाच
आणि मग तर मग तर म्हणलं आता बकरी वरती पळायला आली तर म्हणलं याचे आजार याच्या आगाव चालले म्हणजे.
ना मला दे.
हलवाज नाही तिला.
हे असं कधी मध्ये आम्हाला बुरटे चोर त्रास देतात,
अर्चना दोनच गोट द्या.
ऊन आहे का
हा
पर आम्ही पण मग त्यासाठी
ते
केलाय ना.
सावधान.
तयारीत असतो, सावध असतो.
कुत्री कुत्री लय भारी होती आमच्याकडे.
आला
हा, कुत्रे सगळे सावध करतात ना, असं आहे.
कुत्री आपल्याकडे भारी होती. हा
कुत्र्यांनीच
कारण असं उघड्या माळावर कुठंतरी राहायचं आणि
दहा हा
दोनच गोट
मग ते आजूबाजूचं
वरला
हे कुठं बारकं लय भारी.
तीन होय तीन बिराड पण दहा कुत्री आहेत.
बुरटे चोरे त्रास देत असतात. हा हा
होय दहा कुत्री आहेत.
ताटलीत आम्ही पितच नाही कवाच्या.
हा
हा मग म्हणूनच मी दिलाय आपल्या आपाला या.
तीन बिराड पण दहा कुत्री आहेत आपल्याकडे.
सगळे.
बघू दे बाई चाळण पुढे
कुत्र्यामुळं आपल्याला
तर झालं आता मस्त बाकी चहा पाणी पण मेंढर पण झाले लसीकरण करून.
चांगले मी घासा हे.
ग चाळण आणता आणता राहील आता
नामाला नाही दिला चहा.
दोनशे रुपयाची चाळण आहे बायडाई.
दहा कुत्री.
आपण चांगली आहे नाही मुंबई
बायडाने आणली माझ्या,
बघू.
बस.
दोनशे रुपयाची भरलंय ना वारी पैसे जायना गेलं तर पण चाळण चांगली आहे.
बायडाने आणली माझ्या.
हे असं एकत्र काम करायचं म्हणलं की जरा उल्हास येतो.
जपली पाहिजे तिला चांगली आता.
हा नाही जपल की राहील.
बाबूला नी मग बाबूला नी
बाबूला ठेवलाच पाहिजे यांना कोणाला वाईला असं त्यांना
मी आहे कटाळा आलाय.
हा
नाही मी आता झालं
कटाळा आलाय मध्ये.
अरे मामा, तुमच्या अंगामध्ये जेवढी जी चळवळ आहे तेवढी आता आमच्या नाही राहिली. हा, आता हे पोरं म्हणते रे कटाळा आला, पण मामा नाही म्हणत.
त्यांच्या
काटाळा आला म्हणजे बेरा दबावलं लय, दबावलं लय.
हा
तुम्हाला कुठं दंबावलं?
काय
तुम्ही नुसतं इंजेक्शन मारताय, आमच्यासारखं दंबावले का तुला?
तुम्हाला नाही दबावलं आम्हाला मेंढरा अडवायला
धरायला होता आपण.
हा
बाबाला नाही.
मेंढरा पण मी दम केलं की काय आता
धरणारा बी बसतोय ना ताण.
हा, धरणा लय ताण बसतो.
ह्यांचा बी कंबारट
इंजेक्शन पण म्हणजे नीट मारलं पाहिजे ना.
ह्यांचा बी सारं साधं दबावले.
कंबारट वाकडी केल्याशिवाय धरली का मेंढर असं मी ना.
इंजेक्शन मारणारला बी औषध मारायचं तर
नाही
हा ह्या पोरटा अजिबातच नाही कशाला ताण,
पुन्हा इंजेक्शन मारायचं व्यवस्थित, कोणाला सुख नाही.
सागरने तर लय मदत केली.
कशालाच नाही कशालाच नाही.
काय अहो नाच जावाय ना तुमचं, त्याने दाखी मदत केली.
काठी दे मला, मी जातो मेंढी आणायला.
ही पोर माझी ती पळून पळून मी आणती,
मग आणि काय केलं लेकराला हुंडा काय.
तर आपला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. धन्यवाद.
पण ती तपाळ आहे तेवढी बाई.